Good morning guys, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे sunday आणि माझी मैत्रीण नाही आहे रूमवरती, तिला आज आहे काम. sunday असल्यामुळं गार्डनमध्ये भरपूर लेकरं खेळायला आले. मस्त वाटतं त्यांना बघून, थोडं असं वाटतं की आपण पण जावं नाही का खेळायला, पण काय नशीब आहे गांडू तो क्या करेगा पांडू, नाही जा सकते ना. तर बघू शकता माझी मैत्रीण आज रूमवर नाही, तिला आज ऑफिस होतं आणि मी आज एकटीच आहे. खूप बोर होणार आहे. वाकडं तिकडं तोंड करत माझ्या सकाळची सुरुवात केली आहे आणि आणि भूक पण लागली. तर बघू पोटा पाण्यासाठी काही आहे का नाही खायला, कारण की काय भूक लागली पोटा पाण्यासाठी थोडं तर चालत जावंच लागणार आहे. रविवार आहे म्हणल्यावर काही सगळं काही आयतं भेटणार नाही आहे, थोडं तरी कष्ट घ्यावंच लागणार आहे पोटा पाण्यासाठी. तर काहीच बघू शकता तुम्ही की भरपूर लांब जावं लागतं खायला खायला घ्यायला. आणि खाण्यासाठी काय आहे, पराठे. वा, स्मेल तर चांगली येत होती, गरम गरम होते, पण बघू आता टेस्ट केल्याशिवाय काय कळणार आहे का. आता काय करणार आहे बघू, टेस्ट करूनच बघूया चला. तर टेस्ट करण्यासाठी घेतले दोन प्रकारचे पराठे, एक कांद्याचे आणि एकामध्ये काय म्हणतात त्याला बटाटे. तर कांद्याच्या कांद्याच्या पराठ्याला आपण पहिल्यांदाच टेस्ट करूया. पोटा पाण्यासाठी खावा लागणार आहे काही पण हॉस्टेलमधलं. तसं वास तर चांगला येतोय, बघू टेस्ट केल्याशिवाय कळणार आहे का काही. हां, छान तर लागतंय, पण अरे यार घरचं आहे ते, घरचं आहे का, घरचं आहे का ते, घरचं आहे, हॉस्टेलचं आहे, खावाच लागणार आहे. पण काय आता घ्या खाऊन म्हणलं नाही का, आपल्याला तरी कोण देणार आहे दिवसभर, नाही तर उपाशी राहावं लागेल का, पोटात कावळे गागत होते एक तर आधीच. आणि इकडून तिकडून कसं बसं मी खाल्लं आहे ते. आता खूप बोर होते करण्यासाठी तर काहीच नाही आहे. काय कारण काय करणार आहे दिवसभर रूमवर, हाच विचार करत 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 आत्ता ब्रश करून ॲटलिस्ट खाऊन तरी घेतलं आहे. हे बघा, नशीब गांडू तो क्या करेगा पांडू म्हणलं होतं ना आधीच. पाणी पण नाही, पाणी आणायला जावं परत इतक्या लांब जावं लागणार आहे मला पाणी आणायला. अरे यार ठीक आहे चला, कोई बात नाही, जाना तो पडेगा ही. तर चला मग तितक्याच दूर परत जाऊन पाणी घेऊन येऊ. मग दिवसभर लागेल ना ढोसायला पाणी, नरड्याला घास कोरडा बिरडा पडला तर काय करायचं. एकतर एकटीच आहे रूमवर, कोणी बघायला नाही मला, गेले बिले मरून पडले तर काय करायचं, त्याच्यापेक्षा पाणी आणलेलं कवाही बरं. तर हा माझ्या रूमच्या बाहेरचा व्ह्यू आहे. ते मुलं बिचारी इतके छान खेळत आहे ना क्रिकेट, असं वाटतंय की आत्ता जाऊन त्यांच्यामध्ये क्रिकेट खेळावं काय. आ तुम्हाला दाखवायचं होतं पण माझा कॅमेरा इतका बेकार आहे की मी तुम्हाला पूर्ण चांगला व्ह्यू पण नाही दाखवू शकत. It's okay. मी तर बघितलं, पण काय करणार गाईज, दुर् दुर्दैव असं आहे की मी तुम्हाला नाही दाखवू शकत. पण ठीक आहे, थोड्याच दिवसात मी चांगला फोन घेऊन चांगले व्हिडिओ काढेन, फक्त तुमच्या सपोर्टची थोडीशी गरज आहे. तर गाईज चला, थोडीशी शायनिंग मारत मी चालले पाणी आणायला, कारण की व्हिडिओ समोर आहे ना, तर थोडी शायनिंग तो बनती आहे. माहीत आहे मला की मी आंघोळ नाही केली आहे, पण तरी पण काय हरकत आहे. हां, तो चलो जाते हैं हम अभी बॉटल भर के लेके आते हैं.
बघू शकता गाईज, हा माझ्या पी जीचा समोरचा व्ह्यू आहे. इथं मी राहते. बॉटल भरायला चालले, समोरून माणसं येत आहे, लाज वाटते, माहिती ना आपली किती फाटते, त्याच्यामुळे ना बस इतका. बॉटल भरायला यायचं एक तर फायदा झाला, चहा प्यायला भेटली भो, मज्जाच मज्जा. सस्ताड नशा करायची सवय ना आपल्याला, तर चला हा सस्ताड नशा करून पुन्हा झोपायच्या तयारीत लागते असं वाटतंय मला आता. तर गाईज रूमवर आले परत, सु सुचत नाही काय करावं काय करावं, इकडून तिकडे चक्कर मारून उगाच टाईमपास करायचा प्रयत्न करते, ब्लॉग पण वाढवायचा प्रयत्न करते. माझी काय चुकी आहे त्याच्यामध्ये, कंटेनच नाही सापडत, इकडून तिकडून चकरा मारून काय कंटेंट सापडत असतात का गाईज, सांगा बरं तुम्हीच आता. एकतर sunday, त्यात माझी मैत्रीण घरी नाही आहे, त्यात मी एकटीच आहे, हां, आणि कुठून मी कंटेन आणू, काय आणू कंटेन, इकडून तिकडून चकरा मारून इकडून तिकडून डोकून डाकून झाल्यावर हां, आणि शेवट काय आहे, ॲट लास्ट बेडवर बसून उगं घे घेण्या देण्याचे ते कॅमेरा पुढे शायनिंग मारत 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 ब्लॉग वाढवायचे कामं चालू आहे माझे. पण हां, एक विवाद चांगला होता, लेकरं खेळत होते एकदम मस्त क्रिकेट मस्त खेळत होते राव, असं वाटत होतं की खाली जाऊन त्यांच्यासोबत क्रिकेट खेळावं, पण काय आता बुरसं तर नाही जाऊ शकत ना, उगं दात घासून खाऊन पिऊन आले, पेटपूजा झाली एकतर. आता बघू दिवसभरात काय काय होतं आहे ते, जसं जर भेटला टाईम तर कळवलंच तुम्हाला, जर असलं कंटेंट सांगायला तर कळवलंच तुम्हाला. तर हे माझे एवढे छोटे छोटे केस टाय करून उगं शायनिंग मारून आकडे बिकडे काढून, माहिती आहे मला बुरशी आहे, चांगली नाही दिसत आहे, उगं डोळे बिळे सुजलेले, थोबाड माझं सुजलेलं, पण काय झालं मग आंघोळ नसली केली तरी चांगलं तर दिसायला पाहिजे ना ॲट ॲटलिस्ट कॅमेऱ्यात तरी. तर ठीक आहे, हे माझं एवढं गंधड गंधपटक चेहरा बघून फिल्टरची आठवण यायला लागली आता. But it's okay guys, reality reality होती आहे ब्रो. सो चला आता काय एकटं बसून माझ्या या रिकाम्या दिमागामध्ये ओव्हर थिंकिंगचा पाऊस झालाच पाहिजे, त्याच्यापेक्षा आहे ना झोपून घेतलेलं कधीही बरं. ते कसं आहे ना, sunday वेस्ट नाही जाऊ देऊ शकत ना, एक तर sunday आहे, त्यात मी झोपले नाही तर मग संडेचा उपयोगच काय मग.